आमच्या ह्या छोटेखानी सत्काराचा स्वीकार करावा. खरं तर अशोक काकांची ओळख ही सगळ्यांना माहिती आहे.
काका शंभरी पार करा हा. शंभरी पार करायची आहे. पुढेच घ्या.
अशोक काकांनी यापूर्वी म्हणजे आपली जी घटना आहे त्या घटनेच्या लिखाणाचं काम देखील त्याचं त्या कामामध्ये देखील अशोक काकांचा सहभाग होता आणि सातत्याने त्यांनी आपल्या पत्रकार संघाला मार्गदर्शन केलेलं आहे. अशा ह्या ज्येष्ठ पत्रकाराचा आज पंच्याहत्तराव्या वर्षामध्ये पदार्पण होत आहे. निश्चितच संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघातर्फे त्यांना जीवेत शरद शतम असा आपण शुभेच्छा देऊया आणि शंभरीचा वाढदिवस सुद्धा याच पत्रकार भवनामध्ये अशा ह्याच्याही पेक्षा चांगल्या दिमाखात साजरा होईल अशी आपण परमेश्वराकडे प्रार्थना करूया. त्याचप्रमाणे आणि दैनिक सरहद्दचे कार्यकारी संपादक राजू तावडे यांचा देखील आजच वाढदिवस आहे. योगायोग आहे खरं म्हणजे अशोक काका आणि राजू तावडेंचा वाढदिवस एकत्र असणं. होय, आणि ह्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज आपली ही सभा झाली आयोजित, हा देखील एक योगायोग म्हणावा लागेल. त्यामुळे राजू काकांचा त्रेसष्टाव्या वर्धा वा त्यांच्या वर्षामध्ये त्यांनी पदार्पण केलेलं आहे. त्यामुळे राजू काकांना सुद्धा संपूर्ण जिल्हा पत्रकार तर्फ संघातर्फे आपण शुभेच्छा देऊया.
उभा केलाय गेल्या चाळीस वर्षाच्या परिश्रमातून तो डोलारा आपण व्यवस्थित सांभाळू शकू अशी मला अपेक्षा वाटते आणि तो आपण सगळ्यांनी सांभाळावा यासाठी आता या पुढच्या कार्यकारिणीच्या बाबतीत आपण सगळ्यांनी निर्णय घ्यावा असं मला वाटतं.